हॅलो गाईज, तर आज आपण रेस्टॉरंट स्टाईल मटण रस्सा करणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात पहिल्यांदा आपल्याला पाचशे ग्रॅम मटण घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर थोडीशी हळदी टाकून घ्यायची आहे. हळदी टाकून झाल्यानंतर आपल्याला मटण मसाला टाकून घ्यायचा आहे, धना पावडर टाकून घ्यायचा आहे. ते मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ मॅरिनेटसाठी ठेवून द्यायचं आहे, जवळपास अर्धा तास. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. एका कुकरला आपण मटण शिजवणार आहोत ना, सो मट कुकरमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बारीक केलेला कांदा टाकायचा आहे, तो व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. तांबूस रंग येईपर्यंत तो व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे त्याला तांबूस कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हवा असेल तर अजून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर पेस्ट घालणार आहोत, जेणेकरून भाजीला टेस्ट छान येते. नक्की ट्राय करून बघा. आणि बॅक जो वॉईस येतो आहे ना गाड्यांचा आवाज, तो इग्नोर करा. फर्स्ट आपल्याला हे मऊ पीस तळून घ्यायचेत, जेणेकरून ते व्यवस्थित तळले जातात. नंतर त्याच्यामध्ये मटण टाकून घ्यायचं आहे. तेही मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे मिक्स झालेलं. मटणला तेल सुटेपर्यंत आपण हे झाकून ठेवलेलं होतं. अशा प्रकारे त्याला तेल सुटलेलं आहे. नंतर हे पाणीही उकळलेलं आहे आपलं व्यवस्थितपणे. हे आपण ह्याच्यामध्ये ओत ओतून घेणार आहोत. आवश्यक असेल तेवढंच आपण ओतून घेणार आहोत पाणी. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ सात ते आठ शिट्ट्या होईपर्यंत आपण कुकर बंद करून घेणार आहोत. हे आपलं मटण व्यवस्थितपणे शिजलेलं आहे. हे अशा प्रकारे आपण चेक करू एका वाटीमध्ये घेऊन. हे जर बोन्सपासून मटण वेगळं होत असेल तर ते शिजलं असं समजायचं. हे बोन्सपासून सेपरेट झालेलं आहे, हे शिजलं आहे. त्यामध्ये खोबरं, आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर, घरचा मसाला टाकून तेलामध्ये तळून घ्यायचा आणि जे आपण काढलेलं मिठाचं त्या मसाल्याच्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थितपणे. नंतर थोडंसं बाजरीचं पीठ भाजून घेणार आहोत. ह्या बाजरीच्या पिठाने काय होतं, जे आपण रस्सा बनवतो ना तो व्यवस्थितपणे मिळून येतो आणि खाण्यासाठीही छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आवडल्यास नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. तर ह्या वाटीमध्ये आपण पीठ काढलेलं आहे, तर त्या वाटीमध्ये आपण थोडंसं थंड पाणी ॲड करून ते व्यवस्थितपणे हलवून घेणार आहोत. आणि हेच पाणी आपल्याला त्या मटणाच्या भाजीमध्ये ओतायचे पाणी. आपली मटणाची भाजी ऑलमोस्ट रेडी आहे. एवढी छान लागते ना, एकदा नक्की ट्राय करा. Thanks for watching. Lots of love. Bye guys.